नव्या उमेदीची हवा माझ्या चाकात भरतो. लावलेलं ठिगाळ नीट तपासून पाहतो. गैरसमजाला बाप कानसीनं घासतोय. गैरसमजाला बाप कानसीनं घासतोय. होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. त्याच्या काळजाच्या ठिगाळानं माझं दुःख गायब होतं. माझं नशीब मन सुखाच्या सागरात न्हातं. असंख्य दुःखाच्या पंक्चरी बाप सारखाच काढतोय. वाटते माळावरी आभाळ थोडे पाझरावे, प्राक्तनाला बाप माझा गाडताना पाहते मी. हो, पण त्यांचं मला फारसं नाही भावत आहे नेवाड्यांचं.
कसला वाचले?
ते कोसला वाचले तेव्हापासूनच नाही आहे, कारण कुठेतरी मध्यंतरी असं म्हणजे असं काहीतरी वेगळं आहे, त्यांना वेगळंच सांगायचं आणि आपल्याला ते समजत नाही असं काहीतरी वाटतंय त्यांच्या पुस्तकांमधून. त्यांचं लिखाण खूप चांगलं आहे, त्यांची प्रमाणं तत्व असतील खूप छान आहेत, पण वाचकाला ते समजतच नाही असं काहीतरी आहे. म्हणजे ही कविता मी पहिल्यांदा गदिमा काव्य स्पर्धा होती पुण्यामध्ये भोसरीमध्येच, तिथं मी जाताना ही कविता म्हणजे आधी दोन दिवस लिहिली होती आणि मला स्पर्धेत हीच सादर करायची होती. याआधी मी दोन स्पर्धामध्ये भाग घेतला होता, मग एका ठिकाणी माझा क्रमांक मिळाला मला. म्हणजे तोपर्यंत कवितेची परिपक्वता काय असते किंवा तिच्यावरती किती काम करावं लागतं याचं नॉलेज मला नव्हतं. पण ही कविता लिहिल्यानंतर आणि ती स्पर्धा केल्यानंतर भोसरीमधली गदिमा काव्य स्पर्धा खूप मोठी असते ती, त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर मला कवितांचं नॉलेज असेल, बऱ्याचशा गोष्टी आणि मंचावरती कविता कशा सादर करायच्या किंवा प्रेक्षकांना नेमकी कशी कविता हवी असते या बऱ्याचशा गोष्टी मला समजू लागल्या. दुःखाच्या जखमेवर सुखाचं ठिगाळ लावतोय, दुःखाच्या जखमेवर सुखाचं ठिगाळ लावतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. सलणाऱ्या काट्यांना काढून टाकतो, सलणाऱ्या काट्यांना काढून टाकतो, नवी उभारी देणारी थाप देत राहतो. असंख्य संकटांना घराबाहेरच थोपवतोय, असंख्य संकटांना घराबाहेरच थोपवतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. नव्या उमेदीची हवा माझ्या चाकात भरतो.
नव्या उमेदीची हवा माझ्या चाकात भरतो, लावलेलं ठिगाळ नीट तपासून पाहतो. गैरसमजाला बाप कानसीनं घासतोय, गैरसमजाला बाप कानसीनं घासतोय. होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. माझ्या सुखासाठी आशीर्वादाचं सोल्युशन लावतो, माझ्या सुखासाठी आशीर्वादाचं सोल्युशन लावतो. वरून आत्मविश्वासाचं दणकट ठिगाळ चिटकावतो. ठिगाळ नीट बसलं की नाही पुन्हा पुन्हा तपासतोय, ठिगाळ नीट बसलं की नाही पुन्हा पुन्हा तपासतोय. होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. त्याच्या काळजाच्या ठिगाळानं माझं दुःख गायब होतं, त्याच्या काळजाच्या ठिगाळानं माझं दुःख गायब होतं. माझं नशीब मन सुखाच्या सागरात न्हातं. असंख्य दुःखाच्या पंक्चरी बाप सारखाच काढतोय, असंख्य दुःखाच्या पंक्चरी बाप सारखाच काढतोय. होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. आणि कवितेचा शेवट आहे, उभ्या जगाचा भार त्याच्या खांद्यावर पेलतो, उभ्या जगाचा भार त्याच्या खांद्यावर पेलतो. बाप कर्जापेक्षा जास्तीचं व्याज देऊन टाकतो. त्याच्यामध्ये रावळातला विठोबाच दिसतोय, त्याच्यामध्ये रावळातला विठोबाच दिसतोय. होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय, होय माझा बाप रोज नवी पंक्चर काढतोय. आता माझा बाप पंक्चर काढतोय ही कविता मला कशी सुचली हे फार इंटरेस्टिंग आहे. कारण माझ्या वडिलांचं पंक्चरचा व्यवसाय होता आणि ते त्यांचं काम करत होते आणि आमचं घर पण तिथंच होतं जवळ. मग ते पंक्चर काढत असताना मी जवळच अभ्यास करत बसले होते, कारण तिथं म्हणजे असं कामं खूप असायचे. मग आम्ही तिथंच मोकळं जरा वातावरण पायी फिरायला वगैरे गेल्यासारखं वाटावं म्हणून तिथं जाऊन अभ्यास वगैरे करायचो. बसायला झाडं वगैरे भरपूर होती. मग त्यावेळेस अभ्यास करत असताना त्यांच्याकडे माझं लक्ष गेलं कशी पंक्चर काढतायत. आणि ते पंक्चर काढत असताना मी अभ्यास करायचं सोडून ही कविताच लिहिली. ते त्यांचं ते पंक्चर काढणं बघून माझ्या डोक्यात ही कल्पना आली की बाप आपल्या आयुष्याचीच पंक्चर काढत असतो. हे पंक्चर काढणं वेगळंच आणि आयुष्याची पंक्चर काढणं हे खूप महत्त्वाचं असतं. बापानं आयुष्याची पंक्चर काढणं, कारण बापानंच आयुष्याची पंक्चर नाही काढली तर खूप हाल होतात आणि बापानं आयुष्याची पंक्चर काढली तर आयुष्यात खूप सुख आणि बऱ्याच गोष्टींचा चांगला अनुभव मिळतो. वडिलांनी आत्महत्या केल्यानंतर त्या मुलाच्या मनाची स्थिती मांडणारी ही कविता आहे. तो विठ्ठल भक्त असतो मुलगा आणि त्याचा वडील पण, आणि विठ्ठलाला तो हक्काने भांडत असतो की देवा तू माझ्या माझ्या जीवाचं काय हाल लावलंय आणि माझ्या वडिलांना का हिरावून घेतलंस. असे बरेचसे पैलू उलगडणारी कविता आहे.
कवितेचं शीर्षक आहे उभा कर विटेवरी. म्हणजे हक्कानं तो मुलगा उभा कर विटेवरी म्हणतोय त्या विठ्ठलाला, माझ्या बापाला उभा कर विटेवरी, तुला तुझ्या जागी, असं भांडत असतोय तो मुलगा. कवितेचं शीर्षक आहे उभा कर विटेवरी. गंधाळल्या सपनांनी बाच जगन सजल, गंधाळल्या सपनांनी बाच जगन सजल, विठुराया पंढरीत कुणी भजन चोरलं. तुझ्या चंद्रभागेतीरी कसा पडला दुष्काळ, तुझ्या चंद्रभागेतीरी कसा पडला दुष्काळ, आला पाणी चोरल्याचा माझ्या बापावर आळ, झाला कुठला हा न्याय केलं परक जगन, झाला कुठला हा न्याय केलं परक जगन, ऐन वेळी बळीराजा घेतो झाडाला टांगून, झाली पोरकी लेकर देवा तुझ्या पंढरीत, झाली पोरकी लेकर देवा तुझ्या पंढरीत, कसा द्यावा सांग जीव जिव्हाळ्याच्या कासऱ्यात. कासरा जिव्हाळ्याचा असतो, कारण शेतात काम करत असताना जनावर असतील त्याच्या जिव्हाळ्याचा असतो कासरा, आणि त्याच जिव्हाळ्याच्या कासऱ्यात तो जीव देतो त्याचा बाप, म्हणून तो तसं म्हणतोय. झाली पोरकी लेकर देवा तुझ्या पंढरीत, कसा द्यावा सांग जीव जिव्हाळ्याच्या कासऱ्यात, देवा दिलास जनम माथी वांजोट आभाळ, देवा दिलास जनम माथी वांजोट आभाळ, पाणी गेलं या वाहून आला डोळ्यात दुष्काळ, माझ्या माथ्याचं जगन बाच्या सुखात कोरावं, माझ्या माथ्याचं जगन बाच्या सुखात कोरावं, सुख भरून अंगण चांदण्यांनी खळाळावं, ज्ञाना तुका जनाबाई तशी जगती या आई, ज्ञाना तुका जनाबाई तशी जगती या आई, दुःख पाखडण्या देवा एरे कर जरा घाई. आणि शेवट आहे, एक मागनर देवा लावा आग त्या पाण्याला, एक मागनर देवा लावा आग त्या पाण्याला, उभा कर विटेवरी तुझ्या गत माझ्या बाला, एक मागनर देवा लावा आग त्या पाण्याला, उभा कर विटेवरी तुझ्या गत माझ्या बाला. म्हणजे तो संत संतांसारखं त्या त्याच्या आईला जगावं लागतंय. बापानं आत्महत्या केली म्हणजे त्याच्या आईचा हाल त्याला बघवत नाहीयेत आणि डोळ्यात दुष्काळ आलाय अशा स्वरूपाचं विठ्ठलाला सांगतोय त्याचं दुखणं. कारण माणूस जीवन जगत असताना आपल्या जे आतमधलं अंतर अंतर दुखणं म्हणतो ते फक्त आपल्या जवळच्या व्यक्तीला, मग काही लोकांचा देव असतात, काही लोकांचे आई वडील, काही लोकांचे मित्र, तसं तो देवाला सांगत असतोय, त्याच्या सगळ्यात जवळ विठ्ठल असतोय, अशा स्वरूपाची कविता होती. तो देवाला भांडतो सुद्धा. मी गझल लेखन पण लिहायला शिकले. साधारण माझी कादंबरी प्रकाशित झाली त्याच्या आधी साधारण सहा महिने, सहा महिन्यात मी गझल लेखन पूर्ण लिहायला शिकले. त्याच्यामधली एक निवडक गझल मी सादर करते.
गझल लेखन मुळात हा वृत्तबद्ध एकदम म्हणजे काटेकोरपणे लिहायला लागते. त्याच्यामध्ये थोडीसुद्धा चूक असेल, त्रुटी असतील त्या चालत नाही आहेत गझल लिहिताना. गझल ही पण कविताच असते, वेगळं काही नसतं. तर मी सादर करते. सांजवेळी काजव्यांना लाजताना पाहते मी, सांजवेळी काजव्यांना लाजताना पाहते मी, रात ओल्या काजळीला वाढताना पाहते मी. सांजवेळी काजव्यांना लाजताना पाहते मी, रात ओल्या काजळीला वाढताना पाहते मी. वाटते माळावरी आभाळ थोडे पाझरावे, वाटते माळावरी आभाळ थोडे पाझरावे, प्राक्तनाला बाप माझा गाडताना पाहते मी. पुढचा शेर आहे प्रेमावरती, म्हणजे प्रेमवीर असतात ते मरून जातात, काही काही जगतात, म्हणजे बऱ्याचशा प्रकारच्या स्थिती असतात त्याच्यावरती. त्यातली एक स्थिती मी नोंदवली आहे. मान्यता दे वास्तवाला सोड आता आठवांना, प्रिय प्रियसी प्रियकराला म्हणते. मान्यता दे वास्तवाला सोड आता आठवांना, प्रेमवेड्या पाखरांना मारताना पाहते मी. जीवनाच्या दावणीला आकळावा मोह सारा, जीवनाच्या दावणीला आकळावा मोह सारा, मेखवेडी कासऱ्याला टाळताना पाहते मी. प्राशताना दूध जेव्हा रेडकूही ठोस देते, आईची माया, आईचं वात्सल्य या शेरातून व्यक्त होतंय. प्राशताना दूध जेव्हा रेडकूही ठोस देते, काळजीने माय त्याची पाजताना पाहते मी. पुढची ओळ आहे की पुढचा शेर आहे, जगामध्ये नेमकं कसं हार आणि जीत ठरवली जाते त्याच्यावरती आधारित आहे. कासवांनी धाव घ्यावी अन सशांना हारवावे, कासवांनी धाव घ्यावी अन सशांना हारवावे, या जगाला त्या यशावर भाळताना पाहते मी. शेवटचा शेर आहे, देह गेला शेवटी अन मानसाची राख झाली, देह गेला शेवटी अन मानसाची राख झाली, थांबलेला श्वास तेव्हा जाळताना पाहते मी, थांबलेला श्वास तेव्हा जाळताना पाहते मी. थोडासा विषय छान आहे, सर्वांच्याच आवडीचा, तर ती कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे येणारे विकास बाळा. म्हणजे आपल्याला विकास कधी मिळणार आहे, विकासाचं तोंड कधी पाहायला मिळणार आहे, अशा स्वरूपाची कविता आहे ही. झालाय घोटाळा लागल्या सत्तेला कळा, वाट पाहती जनता येणारे विकास बाळा. झालाय घोटाळा लागल्या सत्तेला कळा, वाट पाहते जनता येणारे विकास बाळा.
पाठबळ चोरांचं दलालांची लाठी, झऱ्याचं पाणी पिऊन उरलं दगड गोट हाती. पाठबळ चोरांचं दलालांची लाठी, झऱ्याचं पाणी पिऊन उरलं दगड गोट हाती. फोपावला खोटाच लोण्याचा ह्यो गोळा, वाट पाहते जनता येणारे विकास बाळा. भेटीत सत्तेच्या दावली गाजर, कुठवर सोसावा ग बाई आश्वासनांचा भार. भेटीत सत्तेच्या दावली गाजर, कुठवर सोसावा ग बाई आश्वासनांचा भार. भुकेला जनतेला सुखाचा घास घाला, भुकेल्या जनतेला सुखाचा घास घाला. वाट पाहते जनता येणारे विकास बाळा. नेत्याच्या तोंडाव उसन हसू फुलल, उंदराच्या कळपात मांजर फसल. आतून सगळा कावा दिसायला दिसतो भोळा, वाट पाहते जनता येणारे विकास बाळा. टाकल ग कस पाऊल भलत, कोण कुणाचं इथं सार कोळस उगवत. कुणब्याच्या तोंडात कोंबलाय बोळा, वाट पाहते जनता येणार विकास बाळा. आता शेवटचं कडवं आहे. बहुमताने सत्ता लागली हाताला, येळ का ग व्हावा बाई विकास बाळाला. बहुमताने सत्ता लागली हाताला, येळ का ग व्हावा बाई विकास बाळाला. बुडून गेली प्रजा अन समदाच घोटाळा, वाट पाहती जनता येणारे विकास बाळा.